हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला तर ताईनो, जस्ट आधी त्या अनुष्का स्कूलला गेल्या. रोज काय व्हिडिओ घेऊन यायचा हा खूप मोठा टास्क असतो खरं तर, कारण हे जे काही मी तुम्हाला दाखवते ते सगळ्याच गृहिणी, होममेकर ज्या काही आहेत ते सगळेजण हे करतात. फक्त माझं असं आहे की माझं यूट्यूब चॅनल आहे म्हणून ते तुम्हाला मी दाखवू शकते आणि ज्यांचं नाही ते दाखवू शकत नाहीत, एवढाच प्रश्न आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तर माझ्याकडे दाखवण्यासारखं खरंच तुम्हाला म्हणजे बाहेर ट्रॅव्हलिंग मी करत नाही किंवा बाहेर जाणं येणं नसतं, त्याच्यामुळे तेही व्हिडिओ माझ्याशी नसतात. एकतर दोनच असतात जे तुम्ही नेहमी पाहता, क्लिनिंगचे व्हिडिओ किंवा मग जे काही आहे ते आपले कुकिंगचे व्हिडिओ. तर दोन्ही तेच तुम्ही एन्जॉय करा. याच्या व्यतिरिक्त आपल्या चॅनलवरती खरंच काहीच बघायला मिळणार नाही. ज्यांना आवडतात त्या ताई बघतात, म्हणजे ॲप्रिशिएट करतात आणि त्याच्यासाठी thank you. आणि आत्ताच्या सरळ सगळ्या व्हिडिओमध्ये ज्या काही तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दलसुद्धा thank you. खरंच मलाच कधी कधी आश्चर्य वाटतं, अगदी कॉमन गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते, म्हणजे अगदी छोट्या मोठ्या असतात, रेसिपी असतात, हे क्लिनिंगचे व्हिडिओ वगैरे, काही गप्पा, काही प्रश्नांची उत्तरे, काही तुम्ही मला शिकवता, काही मी तुम्हाला शिकवते. ह्या गोष्टी ना एवढ्या साध्या सिंपल ज्या की रोजच्या जीवनात किंवा रोजच्या ह्याच्यात सगळेजण दैनंदिन जीवनात ह्या गोष्टी करतच असतात, तरी पण तुम्ही मला आवडीने पाहता त्याच्याबद्दल तुमच्यासाठी खरंच thank you. कारण जसं की मी म्हटलं ट्रॅव्हलिंग व्हिडिओचं म्हणजे माझा तो कंटेंट नाही आहे आणि मला ते जमणारसुद्धा नाही, किंवा म्हणजे मी कुठं बाहेरच जात नाही तर तुम्हाला मी काय दाखवणार, किंवा जे काही आहे ते खरंच असतं आपल्या चॅनलवरती, वेगळं खोटं दाखवायला म्हणजे तात्पुरतं काहीतरी हे करून काहीतरी व्हिडिओ पुरतं करून मग मला ते दाखवणं मलाच ते आवडणार नाही, किंवा काय म्हणजे काय दाखवणार ना, दररोज काय दाखवणार मी व्हिडिओ परत 1 2 3 दिवस मी तुमच्या पुढे आवरून येईल, छान कपडे घालून येईल, सगळं करून येईल आणि 1 2 3 4 10 व्हिडिओ महिन्यातले मी तसे करीन. पण मी जर वर्ष 2 वर्ष झाले हे चॅनल चालवते तर मग असंच चॅनल म्हणजे जे रिॲलिटी आहे तेच मी तुमच्याशी शेअर करणार ना. तर मला पण कधी कधी वाटतं की काय हे मी रोज तेच तेच दाखवते, कारण सगळ्या तुम्ही ताई माझ्या सगळे हेच घरात करतो आपण बायका, वर्किंग वुमन असो किंवा घर तेच म्हटलं होममेकर असो, हे सगळ्यांच्या मागे हे काम असतं. पण चला मी आपलं व्हिडिओ करते म्हणून तुमच्याशी शेअर करते. तर पहिली मशीन झाली, म्हणजे डेलीचे जे काही कपडे असतात ना ते सगळे झाले. आणि आता आज जरा सोफ्याचे कवर, उशी कवर नाही म्हटलं तर 8-10 दिवसाला हे सगळं काढावंच लागतं. बेडशीट, सोफा कवर, उशी कवर आणि पडदे वगैरे जे काही असेल ना ते 15 दिवसाला तर म्हणजे महिन्यातनं 2 वेळा तरी मी ते धुतेच. तर आता पहिली मशीन रेग्युलर कपड्यांची झाली आणि आता तेही लावलं आणि बरीचशीच कामं पडलेली आहेत. आज थोडं एक्स्ट्राची कामं काढली, कारण म्हटलं चला आवरूया. कधी कधी असा मूड येतो ना कामाचा, आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे, निवांत कामं करायला हवेशीर बरं वाटतं. आणि आम्ही तर वरती राहतो ना, खूप सारी हवा येते, गरम होत नाही काय नाही. नाहीतर अशी गरमी खूप वाढलेली आहे, पण ना असं मोकळं मोकळं खूप बरं वाटतं. त्याच्यामुळे मग आता सगळं क्लीन करते. तर सकाळचं ना सगळी कामं एका बाजूला, मी नेहमी सांगते की एका बाजूला माझा कुठं तासा सव्वा तासाचा स्वयंपाक आणि एका बाजूला सगळं घर आवरणं 3 तास. खरं सांगते एवढं माझं ते म्हणजे कॅल्क्युलेट केलं तर ते तसं आहे बरं का कामाचं. खूप सकाळी कचरा पसारा आदिती अनुष्का एवढा पाडून जातात किंवा रात्री पण सगळं पडलेलं असतं इकडं तिकडं. माझा व्हिडिओचं रात्रीचं काम असतं, मी रात आणि शक्यतो करून आपल्या घरात जो रात्री पसारा पडेल तो तसाच पडू द्यावा, तो दुसऱ्या दिवशी सकाळी उचलावा. म्हणून मग घरातलं पारुसं वगैरे काढलं, घरातली फरशी पुसली आणि चला म्हटलं आज अंगण धुवून, अंगण म्हणजे आपली गॅलरी जी आहे ती धुवून काढूया. कारण किती जरी झाडलं ना तर आता हवा बघू शकताय, मागं बघा तुम्ही झाडं कशी हलतायत. दिवसभर अशी हवा असते, सगळ्या घरात धुरळा, दारात धुरळा, सगळीकडे नुसती धूळ धूळ असती. मग कधीतरी आठवड्यातनं एकदा अशा पद्धतीने धुवून घेतलं ना तर गॅलरी एकदम छान चकाचक दिसते आणि बरं वाटतं, फ्रेश वाटतं. आणि असं वारं सुटलेलं असतं, ऊन पण आहे, गरमी आहे, पण वारं बघू शकताय तुम्ही सुटले. ही कामं करायला बरं वाटतं अशी पाण्यातली. तर सगळी गॅलरीसुद्धा धुवून काढली, म्हणजे आत पारुसं काढून झालं, फरशी पुसून झाली. तोपर्यंत मग म्हटलं फरशी आतली सुकते तोवर दारातलं करून घ्यावं. नाही म्हटलं तर ही कामं मी मूड आला की 12-12:30पर्यंत करते. कारण माझं कसं आहे ना की सकाळीच स्वयंपाक होतो, स्वयंपाक सकाळी झाला की सगळेजण डबा नाश्ता 9 वाजेपर्यंत मी त्या कामातून मोकळी झालेली असते, म्हणजे सकाळच्या स्वयंपाकातून वगैरे. त्याच्यामुळे मग ही कामं करायला मला अख्खा दिवस म्हटलं तरी असतो माझ्याकडे. सगळं बघा झाडून पुसून वगैरे सगळं घेतलं, हॉल, बेडरूम म्हणजे सगळं बाहेरचं फरशा सगळं झालं. आणि रेग्युलरची जी देवपूजा असते ती सुद्धा आता करून झालेली आहे. म्हणजे नाही म्हटलं तर ह्या देवपूजेला मला 10:30 10:45 अर्धा पाऊण तास देवपूजेला जातो, तेवढा वेळ गेला. आता नाही म्हटलं तर 11 11:15 वाजले. आणि आज जरा किचन मला deep clean, kitchen deep clean नाही, आपली जी स्टाईल वगैरे असते ती धुवून घ्यायची आहे, बाथरूम वगैरे क्लीन. तसं तर बाथरूम वगैरे आपण सगळी रोजच्या रोज क्लीन करतच असतो, म्हणजे मी तरी थोडासा निरमा टाकून एक ब्रश असा फिरवते, जेणेकरून बाथरूम नेहमी असं क्लीन स्वच्छ राहतं. त्याच्यावर थर किंवा कुठलं असं दिसताना ते फ्रेश दिसतं, कारण रोज मी थोडीशी तरी निरम्याची चिमट टाकून हे करते. तर हे सगळं करण्याआधी बरीचशीच माझी कामं झाली. मी तुम्हाला खूप फास्ट आणि फॉरवर्ड करून दाखवलं, म्हणजे व्हिडिओ अगदी पळवत पळवत दाखवला, पण बरीचशीच कामं झाली. मग जेवण तर काय असं उन्हाळ्यात जातच नाही, एक टाईमच जेवण दुपारचं होतंय. तोपर्यंत म्हटलं चला ही सगळी भांडी आता किचन ओटा क्लीन करायचा आहे. तर कलिंगड खाऊया म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवलं की इतकं गार लागतं ना की दातातून कळ्या येतात, म्हणून थोडा वेळ ते फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलं. तोपर्यंत जी काही रात्रीची भांडी आहेत ना ती सगळी मांडून घेते आणि मग भांड्याचा ढिगारा वगैरे अशा पद्धतीने. अशी जर कामांची आणि उन्हाळ्यात ना काम करायला खरंच बरं वाटतं. मी तर दुपारपर्यंत कामं करत असते, क्लिनिंगची असते, देव्हाराचं क्लिनिंग असतं, देवाच्या इथली तांब्याची पितळेची जी काही भांडी असतात ती सगळी मी घासत असते. कारण खरंच सांगते, सकाळी एकदा आधी ते अनुष्का गेल्या, मला एक अर्धा पाऊण तास तरी सकाळचा एक व्हिडिओ टाकायला वेळ लागतो. म्हणजे थंबनेल काही एडिट राहिला असेल तर नाव टाकणे किंवा अपलोड करणे, ह्याला सकाळचा अर्धा पाऊण तास माझा जातोच. ते झालं की मी फटाफट ही कामं करते. फटाफट म्हटलं तरी नाही म्हटलं तर 12:30 पण कधी वाजतात, कधी 11च्या आत तर कधी माझं हे क्लिनिंग डस्टिंगची कामं खरंच होत नाहीत, त्याला मला खूप वेळ जातो. त्याच्यानंतर आता कलिंगड कापून घेतलं, कारण जसं की म्हटलं आज किचन ओटा थोडा जास्त क्लीन करायचा होता, म्हणून मग भूक तर लागलेली नव्हती, कारण सकाळी चहा पिलेला पाणी पिलेलं असलं की आता भूक लागत नाही, पाणीच पाणीच प्यावंसं वाटतं. म्हणून मग कलिंगड खाल्लं थंड आणि मग कामाला सुरुवात. थोडंफार आपण आपलीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. आणि चपाती भाजी सकाळी खाण्यापेक्षा मग अशी फळं वगैरे खाल्ली की आपली स्किन पण छान राहते आणि डिहायड्रेशन पण आपल्याला होत नाही किंवा पाण्याची कमतरता होत नाही. त्यामुळं सकाळी काम करताना तुमच्या ना ताक प्या, फळं खावा, सगळं असं चांगलं फ्रेश खाल्लेलं फळं, ताक, दही हे कधीही चांगलं. आता बघा दुसरी मशीन जी लावलेली ना, कवर वगैरे बेडशीट ते सगळं झालं. आता लास्ट तिसरी मशीन लावली. एक एक वेळ असं असतं ना, माझी मशीन 3 ते 4 वेळा लावलेली असते, पण अगदी कमी ह्याच्यावरती मी लावते बरं का, 30-35 मिनिटावरती, 1-1.5 तासावरती इतकं काय लावत नाही. भांडी वगैरे सगळी घासून झाली आणि आता किचन ओटा क्लीन केला. हे बघा ह्या पद्धतीने किचन ओटा आठवड्यातनं 2 वेळा क्लीन करावाच लागतो, नाहीतर आता तर उन्हाळा आहे, सगळं कॉक्रोचनी भरतं, म्हणजे काय बोलायचं काम नाही. आणि रोजच्या रोज फोडण्या, आता तुम्ही बघता आपल्याकडे काही चिमणी वगैरे नाही आहे किंवा आपलं किचनसुद्धा मॉड्युलर नाही आहे, साधंच आहे, पण तेच असं स्वच्छ ठेवलं की नाही किंवा नीटनेटकी त्याची मांडणी वगैरे केली की ते खूप छान दिसतं. असं काही गरज नाही की तुम्हाला ते कप्पेच हवे, तुम्हाला ते सगळं असं व्यवस्थितच पाहिजे, काही गरज नाही. जर आपण ते नीटनेटकं सुबक व्यवस्थित ठेवलं तर ते दिसताना छान दिसतं. तर आज जरा बऱ्याच दिवस झालं, तुम्हाला व्हिडिओमध्ये असंही क्लीन दिसत असेल, तसं क्लीनच आहे, पण थोडंफार तरी असं हे होतंच, म्हणजे फोडणीचं वगैरे उडतं. मग वरती एक काळी लेअर अशी आलेली आणि ती सगळी घासून घेतली. आणि कधीही असं मोठं काय आपल्याला पुसायचं असेल तर मोठा कपडा घ्यायचा, म्हणजे एकदम गाऊन किंवा असं मोठं कापड स्टोल वगैरे असतो ना, किंवा एखादा शर्ट मऊ, तसं घ्यायचं आणि पुसायचं, एकदम चकाचक निघतं. तर मी आधी सगळं कात्यानी साबण लावून सगळं घासून घेतलं आणि त्याच्यानंतर बघा पाणी ओतून धुवून घेतलं आणि सगळा जो कपडा आहे ना कपड्यानी म्हणजे पुसून घेते आता. त्याने लगेच म्हणजे पाण्याचे डाग दिसत नाही. एकतर आमचं हार्ड वॉटर आहे, म्हणजे बोरचं पाणी आहे आमचं, नळाचं पाणी नाही, त्याच्यामुळं आमचं तर डाग डाग लगेचच दिसतात, म्हणून हे सगळं क्लीन केलं. आणि बघा आधी पण थोडं कसं स्वच्छ दिसत असलं तरी आता धुवून काढल्यानंतर पण एक प्रकारे त्याला कशी चकाकी आली आणि छान दिसते. म्हणून म्हटलं किचन कसलंही असो, मॉड्युलर असो, नॉन मॉड्युलर असो, साधं असो, टेबलावर मांडलेलं असो, ते स्वच्छ असणं तेवढं महत्त्वाचं आहे. तर वरचं सगळं आधी घासून घेतलं आणि आता हा कोपरा, जसं की म्हटलं मागं खिडकी आहे, मागं दरवाजा आहे, पुढं दरवाजा आहे आपल्या किचनला, एवढं सगळं असल्यामुळे आणि सतत ते उघडं असतं, कारण माझा जास्तीत जास्त वेळ जो आहे तो किचनमध्येच जातो. म्हणजे कोणत्याही होममेकरचं झालं तर किचनमध्येच वेळ आपला असतो, किचनच हे आपलं आवडीचं हे असतं. त्याच्यामुळे सतत दारं खिडक्या उघडी असली ना की धूळ येतेच येते. आता मागचे डबे वगैरे सुद्धा तुम्हाला बघा क्लीन दिसत असतील, पण बऱ्यापैकी त्याच्यावरती धूळ आहे बरं का, ते सुद्धा आता काढायचं. आता गुढीपाडवा येतोच, क्लिनिंग तर अशीही निघणार आहे, त्याच्यामुळे मग ते ठेवलेलं आहे. पण किचन ओटा बघा, बघू शकता तुम्ही वरती जरासं ते पुसून धुवून घेतलं तर किती त्याच्यात फरक पडलेला आहे. त्याच्यानंतर किचन ओटा जो आहे, किचन ओटा मी डेली रोजच्या रोज इतकं पाणी वतून शेगडी वगैरे मी रोजच अशी धुत असते. फक्त जो तिकडचा कोपरा आहे ना, तिथं जे काही सामान ठेवलेलं असतं ते तेवढं काढत नाही. आज तेही काढलं, ओव्हन काढला, तिथलं सुद्धा धुवून घेतलं. जसं की म्हटलं आपण आळस थोडासा जरी केला ना तर उन्हाळा आहे, कॉक्रोच जर एकदा भरले ना बाबा तर काय खतरनाक काम होतं. त्याच्यामुळे आपण क्लिनिंग ठेवणं खरंच गरजेचं आहे. आता बघा गॅस शेगडी जी आहे ना ती सुद्धा अशी क्लीन करून घेते आणि रोजच मी गॅस शेगडी तेवढी ह्याच पद्धतीने धुवून घेते. जवळजवळ नाही म्हटलं तर ह्या गॅस शेगडीला 12-13 वर्ष होत आली, पण ती स्वच्छ धुवून स्वच्छ सगळी अशी ठेवल्यामुळे ना जशीच्या तशी आहे. म्हणजे अगदी धुतली ना असं वाटतं की नवीन खट्टा आहे, त्याच्यावरचं सगळं स्टिकर सगळं नाव वगैरे गेलेलं आहे. सूर्याची आहे, स्टीलची आहे, स्टीलने स्टीलची छान आहे. 13 हो बरोबर 13 वर्ष ह्याला झाली. तर ती सुद्धा पुसून घेतली आणि सगळं पाण्याने ना या वायपरनी काढून घेतलं. आणि लास्ट राहतं ना तर आता सिंक, सिंक साबण नाही, मी सरळ भरपूर सारा सिंकमध्ये निरमा टाकते आणि असा एकदम कात्या असतो ना झरभरीत झालेला तो घेऊन ना सिंक घासते आणि असं भरपूर निरमा टाकते ना, त्याच्यामुळे ते स्टीलचं आहे ना तर इतकं छान चकाचक दिसतं ना, खरं सांगते अगदी नवीन बसवल्यासारखा सिंक दिसतो. दुसरं कोणतंही लिक्विड वापरण्यापेक्षा ना निरमा, निरमा म्हणजे आता मी टाईड पावडर वापरते, तर म्हणजे जी माझ्याकडे अवेलेबल असेल, कधी टाईड असते, कधी रिन असते, कधी व्हाईट व्हील असते, अशा कोणतीही असली ती वापरते, पण भरपूर टाकते. मग अशा पद्धतीने एकदम बघा चकाचक होतं. तर जरा तरी असं किचन आवरलं की बरं पडतं. आणि खाली जो किचनचा पसारा दिसलाय ना तोही मी डेलीच्या डेली म्हणजे करत असते, क्लीन ठेवत असते. थोडं काय होतं सकाळची माझी गडबड असते ना डब्यांची वगैरे, आदिती अनुष्काचा गोंधळ, इकडं तिकडं अस्ताव्यस्त फक्त पसारा होतो, पण तो मी नंतर लावून घेत असते. म्हणजे एक प्रकारे तिथं एक कापड वगैरे फिरवून क्लिनिंग करून घेत असते. तर अशा पद्धतीने बघा सगळीकडं पाणी ओतून जे काही सिंक आहे ना ते पण इतकं चांगलं स्वच्छ, पाण्याची भांडी रोजच्या रोज म्हणजे घासलीच पाहिजे आहेत. इवन मी हा जो टीप दिसतोय ना, पिंप, कोण टीप म्हणतो कोण पिंप म्हणतो, तो मी डेलीच्या डेली वतून त्यात कितीही पाणी शिल्लक राहिलं ना तर तो संध्याकाळचा मी घासून पुसूनच भरते. कारण काय होतं, मी ते स्वयंपाकाला पाणी वापरते आणि त्यात तांब्या बुचकळतो किंवा काही आपण बुचकळतो ना, म्हणजे बुडवतो साधा शब्द, तर ते कुठं त्याला काहीतरी कण कोथिंबिरीचा वगैरे लागलेला असतो, मग ते त्यात पाण्यात जातं. आणि स्पेशल म्हणजे मी स्वयंपाकासाठीच ते पाणी वापरते आणि मग तसं काहीतरी पडलेलं दिसलं दिसलं म्हणण्यापेक्षा तसं जातंच आपल्याकडून स्वयंपाक करताना, त्याच्यामुळे पिंप तेवढा मी डेलीच्या डेली धुते. आणि बऱ्याच ताई विचारतात की हे जे तांब्याचं भांडं आहे ते तू कशाने घासते, तर ते कधी लिंबू मीठ, कधी पितांबरी, भैया पावडर आहे माझ्याकडं, तेजांबरी, अशा कोणत्याही पावडर ज्या घरात अवेलेबल असतात ना त्यांनी वरून घासते. आतून मात्र लिंबू आणि मिठाने हे भांडं मी आठवड्यातनं 2 वेळा घासते. त्याच्यामुळे त्याच्यात शेवाळं अजिबात होत नाही आणि त्याचं पाणी मग त्रासदायक ठरत नाही. कारण शेवाळं झालं की त्या पाणी जर पित राहिलो ना आपण तर बघा पोटात दुखतं किंवा जुलाब होतात. त्याच्यामुळे तांब्याचं भांडं मी नेहमी सांगते, बाहेरून तुमचं घाण असू दे पण आतून ते चांगलं क्लीन ठेवा आणि मगच पाणी प्या. माझं आतून भांडं जर बघितलं ना तर बाहेरच्यापेक्षा सुद्धा स्वच्छ आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवीन. तर बघा सगळा किचन ओटा आहे ना तो पुसून घेतला आणि मी भिजले कशी बघा, पण काही नाही ह्या भिजण्याला पण म्हणजे बरं वाटतं, कारण ना मी कपडे सुकत टाकायला टाकून आलेली असते. ही सगळी कामं होतपर्यंत कपडे सुकतात. वर एक 5 मिनटं जाऊन उभं राहिलं ना कपडे गोळा करत तर लगेच मी सुकते. आणि जसं की म्हटलं उन्हाळा आहे, ही कामं करायला पाण्यातली बरीच वाटतात. सगळा किचन ओटा तुम्ही फायनली बघितलं क्लीन झाला, तो सुक्या कपड्याने पुसून घेतला. जी काही कपडे वापरलेली होती ना मी, म्हणजे आता किचन ओटा पुसायला गॅसची जी कपडे असतात आपली किचनची, ती सगळी एका मगात ना गरम पाण्यात निरम्यात किंवा साध्या पाण्यात म्हणलं तरी ना घालते, म्हणजे भिजवून ठेवली. आणि आता बघू शकताय सगळा किचन ओटा सुकला, वरची फरशी मगाशी वेगळी आता खरंच वेगळी दिसते. आणि गॅस शेगडीसुद्धा किती छान झालेली आहे बघा, या पद्धतीने चकचकते नाही सिंक निरम्यामुळे. त्याच्यानंतर सगळी टोटल झाली. अजून शेवटची जी मशीन राहिली ना ती तेवढी आता व्हायची आहे. आणि आता इकडे फरशी पुसून घेते. तर फरशी पुसायला मी सनीचं जे लिक्विड येतं ना, थोडं महाग येतं पण ते भारी आहे बरं का. मुंग्या, मच्छर सॉरी माशा किंवा किडे वगैरे असे येत नाहीत या पद्धतीने. आणि किचनमधली लास्ट मी फरशी पुसून घेते. आणि हे सगळं करेपर्यंत मला 12:30 तरी वाजलेले असतात. म्हणून मी नेहमी हॉल, बेडरूम, देवपूजा, दारातलं म्हणतात ना ते सगळं आवरून घेते आणि मगच किचन क्लीन करायला येते. म्हणजे असं मनासारखं होतं आणि सगळ्या बाजूनं व्यवस्थित एकदा फरशी पुसली की टेन्शन नसतं. मग दिवसभर काय, मग मी 3 वाजताच किचनमध्ये येते. 3-4 वाजता आदिती अनुष्का स्कूलमधनं म्हणजे आल्यानंतर. तर अशा पद्धतीने माझं सकाळचं मुलं शाळेत गेल्यानंतरचं रुटीन असतं. व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर.